नमस्कार मंडळी, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंखे यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत ना? तर चला, मी पण मस्त मजेत आहे. तर हे बघा, आपला ऊस आहे आणि ऊसाला आत्ताच एक तास झालं तोड आलेले आहे आणि आपला ऊस तोडायला चालू केलेला आहे. तर चला, हे एक काम आपलं वाढलेलं आहे. तर मंडळी, आपल्या ऊसाला तोड आले, आता झालं दोन चार तास झालं, तर भरपूर त्यांनी ऊस तोडून टाकलाय. आणि मी, माझी मैत्रीण, कारभारी, माझा भाचा लागलोय आम्ही वाडं गोळा करायला. तर वाडं गोळा करत करतच आम्ही त्या तोडवाल्यांच्या ज्या बायका आहेत त्यांना आम्ही विचारतोय की बाबा तुम्हाला मुलं किती, तुमचं घर कसं कसं आहे, तुम्ही कुठून आला, तुम्ही कसं राहता, तुम्ही काय खाता, काय पिता. आणि एवढी छोटी छोटी मुलं आहेत त्यांच्या, म्हणजे त्यांनी घेऊन आले ते ती लोकं. एक तरी बाळ आहे दीड महिन्याचं आणि एवढं छोटं बाळ घेऊन बाळाला भा मागं झुल्यामध्ये घालतात, झुला केल्या त्याने, झोळी केल्या त्याच्यामध्ये आणि ऊस तोडते त्या. तर एवढं वाईट वाटलं बघून की खूप वाईट वाटलं. आणि आमच्या कारभाऱ्यांचं बघा ऊस खायत चाललं या, वाडं गोळा करायचं राहिलं. तर चला, मी पण म्हणला मला पण मोळी न्यायची आहे की मला बघायचं आहे की कसं त्या शिडीवरनं वरती जाते ते, कारण मजा म्हणून एक की भारी वाटलं डोक्यावर मोळी घेतल्यावर. तर चला बघूया ह्या शिडीवरनं जाता येते तर नाही रे देवा, पाय घसरायला लागले, त्या पाय घसरते त्या ह्याच्यावरनं. आणि कशा ह्या ब म्हणजे लेडीज पण जेंट्स पण कसं म्हणजे ती माणसं ह्याच्यावरनं वरती जातात येतात बिन म्हणजे घाबरत सुद्धा नाही ती. आणि मला एवढी भीती वाटली की माझं पाय थरथर थरथर कापायला लागलं. तर त्या शिडीवरनं पाय घसरते त्या. तर माझं बघून आमचा भाचा बघा.
आता हे माझा भात मी एक कोयता चालू करायचा आहे. काय होतं? अरे अरे, आपला कोयता करायचा म्हणतोय ना, असं चालायचं का? अहो, सगळ्या रस्त्यालाच.
ट्रॅव्हल गेला.
अवधू, आपला कोयता करायचा म्हणतोय मी चालू आणि असं करायचं म्हणलं कसं होईया तर.
तर चला, ऊस तोडून झालेला आहे निम्मा अर्धा आणि अजून ती लोक ऊस तोडते त्या. आम्ही आलो जनावरांची दूध काढायचे इथं आणि शेडमध्ये काहीसुद्धा केलं नव्हतं साफसफाई. तर चला साफसफाई करून घेते. अजून आपल्याला जनावरांना कुट्टा करायचा आहे. तर कारभारी लागले ते वाडं आतमध्ये घ्यायला आणि मी माझं चाललंय गव्हाण साफ करायची.
ये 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 या ये इकडे इकडे या इकडे या इकडे या. बारकं उड्या मारतय. ये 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 ये, आलं आलं आलं. ये म्हणल्यावर कसं येतंय बा. त्याला खायचं याड नाही, त्याला नुसतं उड्या मारायचं. काय करायला लागलायस, काय करायला लागलायस? हा हा कारभाऱ्यांच्या मागणं पळतोय. त्याला नुसतं ब्रँड म्हणून चालत नाही, तर असं दाखवावं लागतंय. काय कारभारी?
चला चला चला, उरका काम उरका. चला.
तर मंडळी कारभाऱ्यांचं बघा सारखं काम काम काम, जरा हसी मजाक पण पाहिजे का नाही, त्याशिवाय वेळ जात नाही. आणि काम केलं की असं बिनबोलता जर काम केलं तर भरपूर वेळ लागतो कामाला, आणि बोलत चालत केलं की कसा वेळ निघून जातो कळत नाही. तर चला आता घरी जायची वेळ झाल्या, कारभार लागले त्या कुलूप घालायला, तर आम्ही चाललो घरी. तर मित्रांनो मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद. नवीन कोण माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आमची आहे शेतकरी जोडी.